सरकारने पालख्यांना देण्यात येणार अनुदान आणि विमा नाकारलाय. वारकऱ्यांमध्ये नाराजीचा सूर उमटलाय. पुरोगामी महाराष्ट्रात पालखीत सहभागी होणाऱ्या वारकऱ्यांची पारंपरिक परंपरा. आषाढी एकादशीच्या निमित्ताने वारी पंढरीला निघाली. वारीत लहान मोठे सारेच दंग झाले. वारकऱ्यांच्या या पालखी व दिंडी सोहळ्याला शासनाकडून मागील वर्षी प्रत्येक पालख्यांना 20,000 रुपयाचे अनुदान जाहीर करण्यात आले, ते देण्यातही आले. यासोबतच पायी चालणाऱ्या वारकऱ्यांचा विमा देखील काढण्यात आला. पण यावर्षी माशी कुठे शिंकली असे विचारण्याची वेळ आली आहे. सरकारमध्ये असलेल्या लोकांनी केवळ निवडणुकीच्या तोंडावर वारकऱ्यांना अनुदान दिलं असा आरोप माजी मंत्री Yashomati Thakur यांनी केलाय. हे सरकार केवळ मतासाठी राजकारण करतंय, निवडणूक नाही म्हणून हे सरकार पालख्यांना अनुदान देणार नाही असा आरोप देखील Yashomati Thakur यांनी केलाय. वारकऱ्यांना अनुदान मिळवून दिल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही अशी प्रतिक्रिया Yashomati Thakur यांनी दिली आहे.
आहे खूप मोठा विषय आहे. आता जे लोक सरकारमध्ये बसलेले आहेत त्यांनी वोट घेण्यासाठी नाही काही ते सगळं केलं. मला बघा एक गोष्ट, आज वारकरी चालले आहेत, आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून पालख्या चालल्या आहेत. मागच्या वर्षी प्रत्येक पालखीला 20-20 हजार रुपये दिले आणि आज बेशरामासारखे ते हे पैसे नाही देत म्हणतायत. असं कसं चालेल? वारकऱ्यांचा खरं बीमा पण काढला गेला पाहिजे, लाईफ इन्शुरन्स पण त्यांचा काढला गेला पाहिजे, कारण खूप ॲक्सिडेंट्स वगैरे रस्त्याने जात असतात, ते त्यांची काळजी घेतली पाहिजे आणि त्यांच्यासाठी हे नियम सातत्यानं लागू झाले पाहिजे. प्रत्येक जिथून जिथून पालखी जाते तिथल्या कलेक्टर ऑफिसने देखील एक ॲम्ब्युलन्स, एक पाण्याची टाकी ह्या सगळ्या गोष्टी पण तिथं उपलब्ध करून दिल्या पाहिजे. पण हे जे सरकार आहे हे फक्त मतांसाठी राजकारण करतं आणि आता इलेक्शन नाही आहेत म्हणून हे लोक देणार नाही असं चालणार नाही. आम्ही आमचे हक्काचे पैसे वारकऱ्यांना तो अधिकार दिल्याशिवाय आम्हीही शांत बसणार नाही.
निवडणुकीच्या तोंडावर प्रत्येक पालखीला जे आहे ते मानाच्या पालखीला 20,000 रुपयाचं अनुदान शासनामार्फत देण्यात आलं होतं. यंदा किती अनुदान देण्यात आलेलं आहे आणि आता तुम्ही कशा प्रकारे मागणी करताय?
रामकृष्ण हरी. मी सर्जेराव देशमुख, वारकरी फडकरी कीर्तनकार महासंघ या महासंघाच्या वतीनं मागील वर्षी आम्ही ही मागणी मुख्यमंत्र्यांकडे रोखून धरली होती आणि त्यामुळं मग मागील वर्षी 20,000 रुपयाचं अनुदान शासनाने दिलं. ते इलेक्शनच्या तोंडावर का असेना, परंतु शासनाने मात्र हे पुण्य त्यांच्या पदरामध्ये पाडून घेतलं. यावर्षी आम्ही मागच्या वर्षी जवळजवळ 1500 दिंड्यांना 3 कोटीचं अनुदान शासनाने दिलं. यावर्षीसुद्धा आम्ही यावर <coughs> 20,000चं अनुदान प्रत्येक दिंडीला द्यावं आणि हीच प्रथा पुढे पुढेसुद्धा चालू ठेवावी. कारण त्याचं कारणच असं आहे की जे वारकरी या दिंड्यांमध्ये चालतात, पाऊले चालती पंढरीची वाट, तर त्यांच्यासमोर फक्त एकच ध्येय असते, रूप पाहता लोचनी आणि सुख झाले हो साजनी. या ध्येयानं प्रेरित होऊन वारकरी तो चालत असतो. त्यामुळं मग त्यांना पाण्याचा पुरवठा आहे, औषधी आहेत, प्रत्येकच दिंडीच्या पाठीमागं काही शासनाची ॲम्ब्युलन्स नसते. त्यामुळं या सगळ्या जीवनावश्यक ज्या काही सोयीसुविधा आहेत त्या या 20,000 रुपयाच्या अनुदानामधून आम्ही भागवल्या होत्या. मात्र यावर्षी शासन काही ते एक रुपयासुद्धा द्यायला तयार नाही आणि म्हणून मग हे वारकरी फडकरी कीर्तनकार महासंघाच्या वतीनं हे जे निवेदन आहे हे निवेदन या अमरावती जिल्ह्यांच्या माजी मंत्री Yashomati Thakur यांच्याकडे हे निवेदन आम्ही देत आहोत. ताईंनी हा मार्ग आमचा सुकर करावा आणि ही मागणी शासनाच्या दरबारी रेटून धरावी, जेणेकरून हे जे आमची वारकरी मंडळी आहे या वारकरींना या अनुदानाचा लाभ होईल. तूर्त पुंडलिक वरद हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम आदिशक्ती मुक्ताबाई की जय.